वलांडीसह परिसरात बैलपोळा सणाची जय्यत तयारी. तर धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यात शिरढोण येथे बैलपोळ्याची जोरात तयारी. देवणी तालुक्यातील सर्वात मोठी बाजारपेठ म्हणून ओळखली जाणारी वलांडी या गावी शुक्रवार दिवशी येणाऱ्या बाजाराची ग्रामपंचायतच्या सहकार्याने आदल्या शुक्रवारी बाजारात एक दवंडी देऊन येणाऱ्या आठवडी बाजार शुक्रवारऐवजी गुरुवारी भरवण्यात येईल असं आवाहन केल्याने आजच्या दिवशीच गुरुवारी बाजार भरवण्यात आला. त्या बाजारामध्ये बैलपोळ्याच्या सणाच्या निमित्ताने अनेक व्यापारी आपले बैलपोळा साहित्य घेऊन आले होते. तर वलांडीसह परिसरातील कवठाळा, दवण हिप्परगा, धनेगाव, हेळंब, अचवला, बोंबळी, सय्यदपूर, चव्हाण हिप्परगा, कर्नाटकातील आळवाई, गुंजरगा, हेलमवाडी अशा अनेक गावातील लोकांनी या वलांडीच्या बाजारला भेट देऊन बैलपोळा सणाचं साहित्य खरेदी करण्यात मग्न झाले होते. शेतकऱ्यांच्या दृष्टीने महत्त्वाचा समजला जाणारा पोळा हा सण यावर्षी पर्जन्यमान वेळेवर झाल्यामुळे मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. बैलपोळा हा सण श्रावण अमावस्या या तिथीला साजरा केला जातो. बळीराजाच्या खांद्याला खांदा लावून वर्षभर काम करणाऱ्या बैलाप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा हा सण होय. कळंब तालुक्यातील शिरढोण या गावी पोळा या सणादिवशी बैलाला सजवण्यासाठी शेतकऱ्यांनी दुकानात गर्दी केली आहे. बैलांना सजवण्यासाठी लागणारं साहित्य गोंडे, मोरक्या, घंटी, गंडे, जुल्या, फुगे, शिंगरंग रंगवण्यासाठी लागणारं साहित्य खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांची झुंबड उडाली होती. पोळा सणाच्या आदल्या दिवशी खळमळणी हा सण साजरा करतात. या दिवशी शेतकरी आपल्या बैलांना स्वच्छ पाण्याने धुवून त्यांच्या खांद्याला तूप, हळद, लोणी लावून खांद्याला मालिश करतात व त्याला नैवेद्य दाखवतात. तर त्या बैलाला आज आवतन घ्या, उद्या जेवायला या असं आमंत्रण देतात व दुसऱ्या दिवशी गावात बैलाची वाजत गाजत मिरवणूक काढतात. गायीसोबत त्यांची बैल पूजा करतात, नैवेद्य दाखवतात व या उत्साहाने परिसरातील इष्ट मित्रांना आमंत्रण देऊन बैलपोळा साजरा करतात. Vistar News Maharashtraसाठी संपादक अजित सौदागर. चालू घडामोडी पाहण्यासाठी विस्तार न्यूजला पाहत राहा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.